नमस्कार मित्रांनो, आज सकाळी मी माझ्या फेसबुक पेजवर एक कविता टाकली होती, जी समाजातील ऐतखाऊ शेतकरी आहेत, जे सरकारच्या सबसिडीवर जगतात किंवा रादर त्यातून ओरबाडून घेतात आणि ॲक्च्युअल जे शेतकरी आहेत त्यांना काहीच मिळत नाही, त्यांच्यावर होती. ही कविता वाचून आपल्याच समाजातील बऱ्याच शेतकऱ्यांनी माझ्यावर शिवीगाळ तर केलाच, पण यापुढे आमच्या घरच्या आई बहिणींना मांडीवर बसवून त्यांच्याबरोबर बरीच कृत्य करण्याचंही त्याच्यात लिहून पाठवलं. तर असल्या घाणेरड्या माणसांकडून त्यांच्या सामाजिक जी स्थिती आहे आणि त्यांची घरची शिकवण आहे, तर याहून वेगळं काही मला अपेक्षित नव्हतं. जर तुम्ही त्यापैकी असाल तर व्हिडिओ आत्ताच बंद करा आणि जर तुम्ही त्या आळशी ढोण म्हणजे सबसिडीवर जगणाऱ्या शेतकऱ्यांपैकी असाल तरीही व्हिडिओ बंद करा आणि या पेजला आत्ता अनफॉलो करा, कारण मला असल्या लोकांना एवढूसही काही द्यायची इच्छा नाही आहे. पण जर तुमच्या मनगटात ताकद असेल आणि तुम्हाला जगा जगावेगळं काही करायचं असेल तर हा व्हिडिओ पुढे बघा. फक्त पंधरा क्विंटल गहू एका एकरामध्ये होतो आणि तो विकायला तुम्हाला दहा घरं पुरेशी आहेत, कारण जनरल ॲव्हरेजमध्ये घरटी दीडशे फक्त दीडशे किलो म्हणजे दीड क्विंटल गहू लागतो. तरीसुद्धा शेतकरी जाऊन रडतो. का रडतो माहिती आहे? कारण तो अशा गोष्टी उगवतो ज्या विकता येत नाहीत. तुम्हाला जर तुमच्या मुलांना सुखी बघायचं असेल तर कापूस, सोयाबीन आणि ऊस ही घाणेरडी पिकं घेणं बंद करा, म्हणजे तुम्हाला M S P M S P करून रडायला लागणार नाही. खरं तर शेतकऱ्याच्या मुलाला तुपा लोण्यामध्ये लोळता आलं पाहिजे, कारण शहरातल्या माणसाकडे जमीन नसते, त्यामुळे गाय नसते आणि त्यामुळे दूध नसतं आणि त्यांचं एक लिटर दूध कसं बसं घेतो. शेतकऱ्याच्या मुलाला एक गाय जरी पाळली आणि आठ ते दहा लिटर दूध ती देते तर त्यामध्ये तुपा लोण्यात लोळता आलं पाहिजे. शेतकऱ्याच्या मुलाला फक्त एकच गुंठा फळबाग करून भरपूर पोटभर फळं खाता आली पाहिजेत. शेतकऱ्याच्या मुलाला फक्त एकच गुंठ भाजीपाला करून भरपूर भाज्या खाता आल्या पाहिजेत. पण सद्यस्थिती अशी आहे की शेतकऱ्याचा मुलगा ठेच्याशी भाकरी खातो किंवा दाण्याच्या चटणीशी भाकरी खातो, कारण त्याचा बाप कापूस आणि सोयाबीन उगवत असतो आणि नंतर एम एस पीसाठी रडत असतो. तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर तुम्ही इतर काहीही पीक करा, पण तुमच्या मुलांना खाण्यापुरतं फळे, भाजीपाला, दूध, अंडी, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे पंधरा कोंबड्या पाहिजेत, म्हणजे रोज सहा अंडी मिळायलाच पाहिजेत, त्याशिवाय तो शेतकरीच नाही. जर तुम्ही हे करत नसाल तर आजपासून सुरुवात करा. खरं तर तुम्ही आठ डाळी आणि चार कडधान्य सुद्धा चार धान्यसुद्धा करायला पाहिजेत. त्या आठ डाळीमध्ये खरीपामध्ये चार आणि रबीमध्ये चार होतात आणि धान्यामध्ये पण खरीपामध्ये आणि रबीमध्ये वेगवेगळे होतात. ह्या सगळ्याचा फॉर्म्युला मी माझ्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मांडलेला आहे. याबरोबर कापूस किंवा असं पीक जरी तुम्हाला घ्यायचं असेल कॅश क्रॉप म्हणून, तर त्यातलं फक्त अर्धा एकर वेगळं काढून तुम्ही तुमच्या मुलांना सुबत्तेकडे घेऊन जाऊ शकता. तुमच्या मुलांना भरपूर खायला मिळू शकतं. पण नाही, तुम्हाला ना फुकट ऐती ऐतखाऊच व्हायचं आहे. तुम्हाला सबसिड्या घ्यायच्या आहेत, तुम्हाला एम एस पी घ्यायची आहे, तुम्हाला सगळं सगळं करायचं आहे, पण तुम्हाला मेहनत करायची नाही ना. माझ्याकडे ती स्थिती हो. माझ्या आजूबाजूला शेतकरी आहेत ना, त्यांना कोणालाच मेहनत करायची गरज नाही. तुम्हाला माहिती आहे का, एक गुंठा पालेभाजी करायची असेल, एक गुंठा भाजीपाला, तर त्याच्यामध्ये एवढं पाणी प्रत्येकाच्या शेतात असतं आणि नसेल तर टँकर आणूनसुद्धा ते परवडतं. एक गुंठा फळबाग करायची असेल तरीसुद्धा टँकर आणूनसुद्धा ते परवडतं. आणि एक गाय पाळणं तर अगदी सोपं गोष्ट आहे. शंभर गाई पाळणं तर वेगळी गोष्ट आहे, पण एक गाय पाळणं सोपी गोष्ट आहे. हेही तुम्हाला करता येत नसेल ना तर तुम्ही शेतकरी होऊ नका प्लीज. आणि ते कोरडवाहू जमीन घेऊन कवटाळून बसला असेल ना तर कोरडवाहू जमीन ते बंद करा. भारतात ऐंशी टक्के कोरडवाहू जमिनी आहेत आणि त्याच्यातून खाण्याएवढे सुद्धा पैसे मिळत नसतील तर काय उपयोग त्या जमिनीचा? कोणाला तरी भाड्याने देऊन टाका किंवा तिथे सोलार प्लांट लावा. आणि हे बघा, ह्या चॅनलवर त्याच लोकांनी राहावं ज्यांना मेहनत करायची इच्छा आहे. समजा तुम्ही एक गट फॉर्म केलात, आपला शेतकरी तर काय शेजाऱ्याशी बोलताना सुद्धा त्याला त्याचा छातीत दुखतं, तर गट कुठून करणार? पण पाच शेतकऱ्यांचा गट झाला, दर आठवड्याला चिठ्ठी पडून एक शेतकरी भाजी विकायला किंवा शेतमाल विकायला किंवा जो काही माल आहे तुमचा विकायला शहरात गेला आणि नंतर बाकी शेतकऱ्यांनी सगळ्या त्याच्याच त्याच्या शेत शेतीसुद्धा काळजी घेतली. तसंच चिठ्ठी टाकून सगळ्या शेतकऱ्यांच्या बायकांनी एका शेतकऱ्यात शेतात शेतात खुरपणी केली, तसंच चिठ्ठी टाकून प्रत्येकाची सोंगणी केली, तर बिना मजुराचं गट फॉर्म करून तुम्हाला सगळं करता येईल. तुम्हाला सबसिडीज हवी आहे ना, मग फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन करा, त्याच्यासाठी सबसिडी घ्या. तेल गाळप यंत्र, नंतर दाल मिल, हे जवळजवळ नव्वद टक्के सबसिडी तिथे मिळेल, तिथे घ्या. आणि दहा लोकांनी येऊन डाळ बनवा. तुमच्या मुलांना डाळ भात द्या रोज छान, तुमच्या मुलांना चांगलं सकस प्रोटीन द्या. आणि ते उरलेलं जे अन्न आहे, उरलेलं सगळं विका. त्यानंतर डाळीचं जो वेस्ट प्रॉडक्ट आहे त्यातून पशु आहार बनवा, तो विका. प्रत्येक गोष्टीतून पैसे मिळवा. तेलाचं जो वेस्ट आहे त्यातून पण पशु आहार बनवा, तो विका. पण हे करायचं नाही आहे ना, कारण कुलेसुद्धा हलवायचे नाहीत ना, तोशीशच नको ना डोंगणाला. सगळं फुकट पाहिजे आणि सरकारने दिलं पाहिजे. मग तुम्ही मरणार आहात, तुम्ही सडणार आहात आणि त्यासाठी माझ्या पेजवर येऊन घाण बोलू नका. तुम्हाला जर बदलता येत नसेल तर मी बदल घडवतोय, मी माझ्यासाठी करतोय आणि मी ते व्हिडिओ करून टाकतोय. तुम्हाला करता येतं करा, नाही तर तेल लावत जा. परत माझ्या पेजवर कमेंट करू नका.